नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता ह्या मी जर म्हणलं की ह्या शेतामध्ये, ह्या पेरूच्या बागेमध्ये मी एका एकरामध्ये पन्नास लाखाचं उत्पन्न काढले, तर तुम्ही हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार हे मला मा- माहिती आहे. कारण की पूर्ण युट्यूबवरती आता पन्नास लाख चाळीस लाख एका एकरामध्ये काढून बसलेले आहेत आणि ते करोडपती झालेले आहेत, तरी व्हिडिओ बनवतात युट्यूबवरती, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघता. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मी ह्या शेतामध्ये पन्नास लाख रुपयाचं उत्पन्न काढलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहेत. परंतु खरं खरी परिस्थिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की एक साधा भोळा शेतकऱ्याचा हा चॅनल आहे आणि ह्याच्यावरती मी तुम्हाला एक ओरिजिनल माहिती देणार आहे. काय आहे ती ओरिजिनल माहिती? मागच्या भारामध्ये आम्ही ह्या बागेमध्ये दहा हजारच फोम लावले होते. परीक्षेसाठी आम्ही दहा हजार फोम लावले होते. आम्ही एका फुटाच्या खाली एकही फोम लावला नव्हता आणि एका फुटाच्या वर वरचं जे एक फूट होतं त्याच्यामध्ये फोम लावले होते. आम्ही फक्त मधल्या पार्टमध्ये फोम लावले होते उन्हाळ्यामध्ये. ते फोम लावल्यामुळे आमचा फायदा काय झाला, जो मधला पेरू होता त्याला आम्ही फोम लावले, टोटल दहा हजार फोम बसले बसले. आता आमच्या बागेमध्ये एक लाख फोम बसणार आहेत, एक लाख फोम बसणार आहेत, म्हणजे एक लाख पेरू आलेले आहेत. प्रत्येक झाडाला शंभर ते दीडशे पेरू आलेले आहेत. तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवलंच हे किती पेरू लागलेले आहेत. तरी आम्ही एक मोठा निर्णय घेतलाय, तो म्हणजे आम्ही यामध्ये फोम आणि पिशवी यावर्षी लावणार नाहीत. जरी नुकसान झालं, जरी आळी पडली, जरी आमचा पेरूची साईज छोटी राहिली तरी चालेल, पण आम्ही फोम आणि पिशवी ह्या वर्षी लावणार नाहीत. ह्या वर्षी म्हणण्यापेक्षा जो ऑगस्ट सप्टेंबरचा जो भार असतो त्याला आम्ही फोम आणि पिशवी लावणार नाहीत. आम्ही याच्यावरती फंगीसाईड वगैरे सगळं नेटिव्ह वगैरे सगळं मारून ठेवलं होतं फोम लावण्यासाठी, पण आम्ही घरी बसून थोडा विचार केला, सगळे कॅल्क्युलेशन केले आणि हा निर्णय घेतला की आम्ही फोम लावणार नाहीत, आम्ही इथून पुढे खर्च करणार नाहीत. का तर याच्यासाठी जो ह्याच्या आधीचा जो भार होता त्याचा एक अनुभव आहे आमचा. दहा हजार आम्ही पेरूला फोम लावले, फोम पिशवी लावण्यासाठी आम्हाला खर्च आला वीस हजार रुपये, म्हणजे एका पेरूला दोन रुपये खर्च झालेला आहे. म्हणजेच एका किलो मागे एका किलोमध्ये आम्ही जरी पाच पेरू धरले, चारच बसतात, पण जरी पाच पकडले तरी एका किलोमध्ये आमचा खर्च आलेला आहे दहा रुपये. पाच पेरूला दहा रुपये खर्च आलेला आहे. आणि मार्केटला तेच एक किलो पेरू मार्केटमध्ये जाण्यासाठी आम्हाला अजून पाच रुपये खर्च होता. पुण्याला जाण्यासाठी आमच्याकडे प्रत्येक किलो मागे पाच रुपये हा खर्च लागतो, म्हणजे तुमचा एक किलो मागे आमचा खर्च होता पंधरा रुपये. मग ह्याच्यामध्ये आम्ही परत ह्याला जे खते घातली, ह्याला जे खुरपणी, नांगरणी, पेरणी, म्हणजे पेरणी नाही पण जे माती लावली, जे इन्सेक्टिसाइड मारले, जे फंगीसाइड मारले, जो काय खर्च झाला बाकीचा सगळा, तर तो आम्ही याच्यामध्ये मोजलेलाच नाहीये. आणि सगळ्यात महत्व महत्त्वाची गोष्ट, जर तो तोही काढला तर आमचा प्रत्येक किलो मागे वीस ते पंचवीस रुपये खर्च येतोय. वीस ते पंचवीस रुपये प्रत्येक किलोला खर्च आला. आणि आमच्या पेरूला बाकीच्यांपेक्षा जे राऊंड क्वालिटी होती, जो वजनदार होता, जो कडकपणा होता, तो सगळा भेटल्यामुळे आमच्या पेरूला मार्केटमध्ये तीस ते पस्तीसचा ॲव्हरेज भेटलेलं आहे. जिथे लोकांना वीस पंचवीस भेटत होता तिथे आम्ही आम्हाला तीस ते पस्तीसचा रेट भेटलेला आहे. तीस ते पस्तीसचा रेट भेटून आम्हाला तीस हजार रुपये कॅल्क्युलेशनमध्ये आम्ही काढलं तर ॲव्हरेजमधून आम्हाला तीस हजार रुपये ह्या बागेतून झाले. पण आमचा खर्च हा तीस रुपये तीस हजाराच्या आसपासच झालेला आहे.
तीस हजाराच्या आसपासच आमचा खर्च झालेला आहे. तर मी फक्त आणि फक्त आपल्या सबस्क्रायबरसाठी, आता एक हजाराच्या आसपास सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्या सबस्क्रायबरसाठी मी ही रिस्क घेतोय. म्हणजे याला फोम आणि पिशवी न लावता आम्ही ह्या ह्या हे जे आता भार आलेला आहे ह्याच्यातनं आम्हाला किती उत्पन्न निघतंय आम्ही हे ठरवणार आहेत की न फोम आणि पिशवी लावता हे आपल्याला पेरू किती परवडू शकतो का नाही, ह्यासाठी आम्ही आता हे करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ऑर्गॅनिक खतं आपण देतोय. ऑर्गॅनिकमुळे जो जे डोसेस दे देतात लोक पंधरा दिवसाला वीस दिवसाला जे डोस देतात त्याच्यामध्ये हा खर्च खूप होतो. आम्हाला गेल्या वर्षी एका लॉटला म्हणजे एक लॉट पकडण्यासाठी आम्हाला खर्च झाला होता चाळीस हजार रुपये, म्हणजे कशामध्ये, रासायनिक खतांवरती. पण आम्ही ह्या वर्षी जे दहा हजार पेरूचं सांगतोय त्यावेळेस मी फक्त आणि फक्त पाच हजार रुपयाचा आम्हाला खर्च झाला आहे खतांवरती, कारण की आम्ही सगळं ऑर्गॅनिकवरती गेलो तर तिथे आमचा खूप खर्च कमी झाला. ह्यावेळेस पण आता हे एक लाख पेरूला आम्ही जर खर्च करायचं म्हणलं, जर फोम पिशवी लावायचं म्हणलं तर एक हजार एक लाख पेरूला दोन लाख रुपये खर्च होणार आहे. लावणे, फोम पिशवी आणि लावायची मजुरी हे सगळे मिळून दोन रुपये एका पेरूला खर्च होतो आणि एक लाख पेरूला दोन लाख रुपये आम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे. आणि जेवढा मोठा भार येणार आहे तेवढा प्रत्येकाचा भार तेवढाच आहे. त्यामुळे मार्केटमध्ये मला तरी वाटतं की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मार्केटमध्ये रेट भेटणं खूप कठीण आहे. तर त्याला जो खत पेरणी जे काय खर्च होणार आहे तर तो तीन लाखाच्या आसपास जाणार आहे, पूर्ण तीन साडेतीन लाख रुपये खर्च होणार आहे. तर तो आम्हाला करायचा नाहीये. तर आम्ही बघणार आहेत की काय होतंय पुढं. पुढच्या एक महिन्यामध्ये मी व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे कंटिन्युअसली, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्याच्यानंतरचे जे व्हिडिओ आहेत हे तुमच्या माहितीसाठी आहेत की फोम न फोम आणि पिशवी न लावताही किती उत्पन्न निघू शकतं, फोम आणि पिशवी न लावता किती फायद्यामध्ये आपण राहू शकतो. जर त्याच्यामध्ये जर एक लाख रुपये राहत आहेत एक लाख पेरूला, जर मी म्हणतो एक रुपये पाच रुपये किलोने जरी गेला बिना फोमचा तरी पण लाख रुपये आरामात होणार आहेत एक लाख पेरूचे. त्याच्यामुळे आपण बघूया काय होतंय ते. आणि मी असेच व्हिडिओ खूप बनवतोय, टाइम भेटत नाही तरी व्हिडिओज बनवतोय, कारण की मला असं वाटतं की आपल्या आपल्यासारखेच खूप साधे भोळे शेतकरी त्यांनाही मदत करावी. कारण की आता आम्हीही पेरूची बाग लावली होती, माझ्या वडिलांनी व्हिडिओज बघितले होते युट्यूबला, तीस लाख रुपये, चाळीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये एका एका एकरामध्ये निघत होते. तर ह्याचा फायदा काहीच नव्हता हो, ह्याचा फायदा काहीच झाला नाही आम्हाला. आतापर्यंत तेवढं उत्पन्न आलेलं नाही. ते म्हणतात, ते पाटील लोक युट्यूबवरती सांगतात की तुम्ही हेच केलं नाही, तुम्ही तेच केलं नाही, आमची बाग बघा काय टाकाटक बाग आहे, चार चार रोपांमध्ये जाऊन उभं राहायचं आणि इथं दाखवायचं. आता इथं मी आलो, आता इथं काय दिसणार तुम्हाला की अरे ह्याच्या वरती गेलेली. आता तुम्ही हे बघा, हे सेटिंग बघा, हे बघा, हे पेरू काय खोटे आहेत का, हे हे पेरू बघा, हे आता जर मोजलं तर ह्याच एका झाडाला खाली बघा, इथे खाली बघा, बघा हे ही सेटिंग बघा, हे काय पेरू आहेत का नाहीत? अहो हे नॉर्मली एवढे पेरू लागतातच हो, हे सगळ्यांना लागतं एवढं फळ, एवढं फळ लागतं. हां आम्ही काही हां घ्या अजून फळ घ्या, एका एका झाडाला प्रत्येक झाडाला दाखवतोय मी तुम्हाला, असं नाही. तर याच्यामुळे फेकपणा खूप चाललाय युट्यूबवरती, खूप फेक चाललाय.
ते युट्यूबमधून पैसे कमवत आहेत, मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतायत आणि सांगतायत काय, आम्ही पेरूमधून कमवलो, आम्ही ड्रॅगन फ्रूटमधून कमवलं. ह्याच्यात काहीच तथ्य नाहीये, ह्याच्यात काहीच तथ्य नाहीये. आतापर्यंत पेरूला हा तिसरं तिसरं वर्ष चालू झालेलं आहे. आम्ही पेरूमधून आतापर्यंत असं म्हणावं असं काय प्रॉफिट काढलेलं नाहीये. आम्हाला तूर तूर दरवर्षी आम्हाला साठ सत्तर हजाराची तूर एका एकरामध्ये होती. मी त्याचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. सात बाय सात बाय सात सात फुटाच्या अंतरावरती तूर लावून आम्ही त्याच्यामध्ये सत्तर ऐंशी ते एक लाख रुपये एका एका एकरामधून काढतो. त्याच्यामध्ये परत उडीदाचे आम्हाला वीस एक हजार रुपये होतात. असे लाख रुपये आम्ही तिकडूनच काढतोय. पण ह्या युट्यूबरमुळं, ह्या खास जे युट्यूबर आहेत त्यांच्यामुळे आमचं नुकसान नाही म्हणता येत. पेरूचे बाग तर झालेले आहे, सगळे झालेले, आम्ही केलेली मेहनत, पण फायदा नाही आहे. जेवढा जे सांगतात तेवढा फायदा नाही आहे. तर धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी असेच रियालिटीवाले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. फेक काही नसणार आहे की एक लाख एक शंभर लाख हजार लाख काही नाही आपल्याकडे. आपलं जे आहे तेच आहे. या वर्षी आम्हाला फक्त तीस हजार झाले, दहा हजार पेरूला. आता हे एक लाख पेरू येणार आहेत, पण आम्ही फोन लावणार नाहीत. हा ह्या व्हिडिओचा पूर्ण सांगण्याचा मुद्दा होता. धन्यवाद.